Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 22 जानेवारी रोजी maghi ganesh chaturthi आहे. गणेश चतुर्थी अतिशय महत्त्वाची असते. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची असते, काहीतरी उपाय करायचे असतात की म्हणजे त्यांची कृपा आपल्यावर अखंड राहील. अखंड कृपा राहण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करणं गरजेचं असतं. परंतु आपण जेव्हा गणेश चतुर्थीला त्यांची सेवा करतो म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांचं तत्व जागृत झालेलं असतं, म्हणून या दिवशी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. आणि maghi ganesh jayanti याला अतिशय महत्त्व दिले गेलं आहे. ही जयंती खूप महत्त्वाची आहे. माघी जयंतीच्या दिवशी जो कोणी गणपती बाप्पांची सेवा करतो त्याच्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. गणपती बाप्पांची अखंड कृपा त्यांच्या कुटुंबावर राहते. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची कोणती सेवा करायची आहे, कशा पद्धतीने पूजा करायची आहे, तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आपलं bhawanas lifestyle हे Facebook पेज आहे आणि इंस्टाग्रामवर एक पेज आहे, तर त्या पेजला तुम्ही फॉलो नक्की करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या दोघांची लिंक देते, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता. तर maghi ganesh jayanti ही 22 जानेवारी रोजी आहे. या दिवशी गुरुवार सुद्धा आहे. आपल्या महाराजांची पण आपल्याला या दिवशी विशेष सेवा करायची आहे. आपण गणपती बाप्पांची मंगळवारी सेवा करतो, परंतु जेव्हा गणेश जयंती येते म्हणजे गणेश चतुर्थी येते आणि जयंती एकत्र येते, त्या दिवशी गणपती बाप्पांचं हे जे तत्व असतं ते खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची असते. तर या दिवशी जी आपण सेवा करतो तर त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो. विशेष सेवा या दिवशी आपल्याला करायची असते. माघ महिन्यात जी चतुर्थी येते तिला maghi ganesh chaturthi किंवा maghi ganesh jayanti, tilkund chaturthi, Vinayak Chaturthi, Varad Chaturthi असे देखील म्हटले जाते. म्हणून या चतुर्थीला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. म्हणून maghi ganesh jayanti अतिशय महत्त्वाची आहे. तर या दिवशी tilkund chaturthi आहे. या दिवसाला खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची एक विशेष सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पांना एक विशेष नैवेद्य आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. तो नैवेद्य वर्षातनं फक्त एकदाच अर्पण केला जातो या दिवशी. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिले गेलं आहे. गणपती बाप्पांची जयंती ही वर्षातनं 3 वेळा येते. आपण गणपती फक्त एक वेळा बसवतो, परंतु गणपती बाप्पांची जी जयंती असते ती 3 वेळा येत असते. वैशाख पौर्णिमेला आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आणि maghi ganesh jayanti ही आहे. म्हणजे या 3 ज्या गणपतीच्या चतुर्थी असतात, जयंती असतात, त्या अतिशय महत्त्वाच्या असतात. म्हणजे या 3 ज्या जयंती असतात या दिवशी गणपती बाप्पांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. म्हणजे वर्षातनं जसं आपलं म्हणजे प्रत्येक देवी देवतांचा जन्मोत्सव साजरा होतो, परंतु तो एकच दिवस होतो. म्हणजे प्रत्येक देवांची जयंती येते ती एकच दिवस येते, परंतु गणपती बाप्पांची जयंती वर्षातनं या 3 वेळा येत असते. तर या दिवशी गणपती बाप्पांचं तत्व म्हणजे गणपती बाप्पांचं जे लहरी असतात त्या जागृत झालेल्या असतात. म्हणून या दिवशी आपण गणपती बाप्पांची जेव्हा एखादी सेवा करतो तर त्यानंतर आपल्या घरात गणपती बाप्पा सुख समृद्धी घेऊन येतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, आपले सगळे विघ्न ते दूर करत असतात, परंतु आपल्याला त्यांची सेवा करणं गरजेचं असतं. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, म्हणजे पूजेची मांडणी करायची आहे. दररोज आपण काय करतो, गणपती बाप्पांची फक्त गणपती बाप्पांना आंघोळ घालत असतो. तर या दिवशी काय करायचं आहे, सकाळी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष याचं पठण करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर एक पाट घ्यायचा, पाटावर विड्याची 2 जोडपानं घ्यायची किंवा तुम्ही अक्षदांचं आसन देऊ शकतात. अक्षदांचं आसन द्यायचं किंवा विड्याची पानं घ्यायची, त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, त्यांची स्थापना करायची. आणि स्थापना केल्यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदीचं किंवा गुलाबाचं फूल अर्पण करायचं. 3, 5, 7, 9, 11 किंवा 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. दुर्वा अर्पण करत असताना 3-3 जुड्या पाहिजे, म्हणजे 3 त्याला पानं असावे अशाच दुर्वा घ्यायच्या आहेत. या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात नक्की जा आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर 11 विड्याची पानं घ्यायची आणि त्याचं जे देठ असतं त्याचा हार तयार करायचा. म्हणजे प्रत्येक देठाला गाठ मारायची आणि त्याचा एक हार तयार करायचा. 21 पानं घ्यायची आणि तो हार गणपती बाप्पांना त्यांच्या मंदिरात अर्पण करायचा. जर तुम्हाला हार घालता येत असेल, तशी परमिशन असेल तिथे, तर तुम्ही हार घालू शकता किंवा गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि या दिवशी गणपती बाप्पांना 7 हळकुंड, अख्खी हळकुंड घ्यायची, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा वापरलेली नसावी. म्हणजे किचनमध्ये काय होतं, म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपले पिरियड्स असतात, एखाद वेळेला म्हणजे कोणी बिना आंघोळीचं सुद्धा किचनमध्ये स्वयंपाक करतं तर हळकुंडाला हात लागतो. तर त्यामुळे तुम्ही नवीन 7 हळकुंड आणा आणि ते 7 हळकुंड तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी म्हणजे मंदिरात जायचं आणि मंदिरात गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला त्या 7 हळकुंड अर्पण करायचे आहेत. किंवा तुमचे मुलं असतील तर मुलांच्या हाताने त्यांना सांगा अर्पण करायला आणि दुर्वा फुलं तुमच्या मुलांना सांगा अर्पण करायला. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे बसून तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करायचा आणि गणेश चालिसा याचं पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला घरात शक्य असेल सेवा करणं तर घरात तुम्ही या सेवा करू शकतात आणि मुलांना सुद्धा या सेवा तुम्ही करायला सांगा. गणपती स्तोत्र मुलांना नक्की पठण करायला सांगा आणि गणपती अथर्वशीर्ष एक एक वेळा पठण केलं तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 किंवा 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण नक्की करा. आणि आपल्याला माहिती आहे गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य म्हणजे काय, तर मोदक. परंतु या दिवशी आवर्जून आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना तीळचे लाडू याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा तीळचे मोदक तुम्ही करू शकता. म्हणजे मोदकाचं सारण करायचं जे आपण नेहमीप्रमाणे करतो आणि त्यात तीळ भरायचे, तिळगुळ भरायचं, म्हणजे तीळ आणि गूळ एकत्र करायचा. तीळ मिक्सरमध्ये तुम्ही बारीक दळून घेऊ शकता, त्यात गूळ टाकायचा आणि ते सारण तयार करून तुम्हाला भरायचं आहे आणि त्याचे मोदक तयार करायचे. या दिवशी tilkund chaturthi आहे, म्हणजे याला tilkund chaturthi सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आपल्याला तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक गणपती बाप्पांना अवश्य अर्पण करायचे आहे. आणि एक अजून सेवा आहे, संकटनाशन गणेश स्तोत्र. तुमच्या घरावर काही संकट आलं असेल, तुमचे एखादं काम असेल ते पूर्ण होत नसेल कोणाचं, नोकरीच्या संदर्भात किंवा काही दुसऱ्या अडचणी असतील, तुमच्या घरात काही अडचणी असतील, तर तुम्ही संकटनाशन गणेश स्तोत्र याचं 1, 3, 5, 7, 9, 11 किंवा 21 वेळा पठण करायचं आहे. मंदिरात करणं शक्य असेल तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर घरात तुम्ही बसून करू शकता. आणि या दिवशी गणपती बाप्पांना केळी अर्पण करा. परंतु केळी अर्पण करत असताना म्हणजे इतर दिवशी आपण गणपती बाप्पांना फक्त मोदकांचा नैवेद्य दाखवतो, परंतु या दिवशी गणपती बाप्पांना केळीचा नैवेद्य दाखवायला अतिशय महत्त्व दिले गेलं आहे. तर तुम्ही मंदिरात जाणार तर मंदिरात तुम्हाला केळी अर्पण करायची, परंतु कशा पद्धतीने, 2 केळी घ्यायची, एक किंवा जास्तीची घ्यायची नाही, 2 केळी घ्यायची आणि 2 केळी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं खूप आवडतात, परंतु या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर जास्वंदीच्या फुलासोबत तुम्ही कण्हेरीचं फूल गणपती बाप्पांना अर्पण करा. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आणि या दिवशी गणपती बाप्पांचा अभिषेक करायला विसरू नका. बऱ्याच वेळा काय होतं, आपण म्हणजे मंगळवार म्हणजे काय होतं ना की आपल्या घरात देव आहेत, परंतु काय होतं पूजेच्या वेळेला आपण चुका करतो. म्हणजे गणपती बाप्पांना म्हणजे आपण देवांना काय करतो, फक्त दररोज नित्यनियमाने आंघोळ घालत असतो, परंतु जे जे विशेष दिवस असतात त्या दिवशी त्या देवी देवतांचा अभिषेक होणं गरजेचं असतं. जशा पद्धतीने ganesh chaturthi येते आणि मंगळवार असतो गणपतीचा, मंगळवारपेक्षा चतुर्थीला इतकं महत्त्व दिले गेलं आहे की प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांचा अभिषेक व्हायलाच पाहिजे. तुम्ही करून बघा, फक्त घरात गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि रोज त्यांना आंघोळ घालायची एवढंच गरजेचं नाही आहे. तुम्ही करून बघा, प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांचा अभिषेक करा आणि या दिवशी पंचामृताने नक्की अभिषेक करा, पंचामृत तयार करा आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करा आणि पूजेची मांडणी करा. बघा तुम्ही हे तुम्ही करून बघा. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मंडळाचा माहिती का, म्हणजे या माघी चतुर्थीला माघी जयंतीला गणपती बसवतात, म्हणजे मंडळाचा, आपण घरात नाही बसवत तर या दिवशी बसवला जातो. आमच्याकडे सुद्धा म्हणजे आमच्या इथे 5 दिवसांचा गणपती बसवला जातो. आता गणपतीची सुरुवात होईलच, म्हणजे 5 दिवसांचा गणपती असतो आमच्या मंडळाचा इथे.
तर बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी 1.5 दिवसाचा बसवला जातो. तर इतकं महत्त्व या दिवसाला दिलं गेलं आहे. म्हणून मी सांगते की कमीत कमी महिलांनी तरी म्हणजे हा व्हिडिओ बघा आणि महिलांनी ही सेवा नक्की करा. बघा, आपण जेव्हा घरात म्हणजे तुम्ही ही सेवा करणार तर त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे, फक्त तुम्हालाच मिळणार नाही. तुमच्या मुलांना त्याचं फळ मिळणार आहे, तुमच्या नवऱ्याची प्रगती होणार आहे. आणि ganpati बाप्पांची आपण जेव्हा सेवा करतो तर ते आपले विघ्न दूर करत असतात. विघ्न म्हणजे आपल्या आयुष्यात येतच असतात. आपण म्हणजे भरपूर प्रयत्न करतो संसार सुखाचा व्हावा यासाठी, परंतु आपल्या आयुष्यात अडचणी येणार नाही असं होतच नाही. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला ganpati बाप्पांची सेवा करायची असते. तर सगळ्यांनी ही सेवा नक्की करा. आणि काही तुम्हाला अडचणी आल्या तर तुमच्या घरात तुमच्या सासूबाई असतील किंवा तुमचे मिस्टर असतील, कोणाला तरी ही सेवा करायला सांगा. जेवढे जास्तीत जास्त होतील तेवढ्या सेवा करायचा प्रयत्न करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.